ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1980 या शीर्षकाच्या लेखाचा भाग चौथा. सद्गुरू या नात्यानं स्वामीजी आपल्या अनुगृहितांना पारमार्थिक मार्गदर्शन तर करीतच, पण त्यांचं व्यावहारिक जीवन कसं आहे, ते परमार्थाला अनुकूल आहे किंवा नाही हेही बारकाईनं पाहत आणि आवश्यक तिथं मार्गदर्शन करीत. विशेषतः तरुण मंडळींच्या बाबतीत जास्त लक्ष घालत. अशा वेळी माझ्या लक्षात येई की काही साधिकांना ते विवाह करून संसार नीट सांभाळून जमेल तेवढा परमार्थ करायला सुचवीत, त्यांच्या पालकांनाही तसा सल्ला देत, तर काही साधिकांना नोकरी करून त्यांनी स्वावलंबी व्हावं आणि परमार्थ करावा असं सुचवीत. याबद्दल एकदा मी स्वामींना प्रश्न विचारला असता स्वामी म्हणाले, मी काही काळ एकेकाला पाहतो, त्याचे विचार, वागणं, स्वभाव समजून घेतो आणि मग त्यांना त्याप्रमाणे सुचवतो. जी व्यक्ती संसारात रमणारी आहे, स्वतंत्रपणे खंबीरपणे राहू शकणार नाही, घरच्यांचाही तसाच आग्रह असतो, त्यांना लग्न करायला सांगतो. पण ज्यांचा ओढा परमार्थाकडे जास्त आहे, जी स्वावलंबी जीवन जगू शकेल, साधनेमध्ये रंगून जाऊ शकेल, तिला नोकरी करून परमार्थ करायला सुचवतो. अर्थात यात त्यांच्या पालकांची संमती, त्यांचं मत अनुकूल बनवणं आवश्यक असतं. काही विचारी समजूतदार पालक स्वामींचे विचार, कन्येचं मत याचा विचार करून त्यांना तसा निर्णय घेण्यात सहकार्य करीत आणि पुढेही स्वीकारलेल्या मार्गाचा पाठपुरावा करीत. अर्थातच अशा साधिकांचा जीवनमार्ग सुकर होई. परंतु काही पालक हट्टी असत, स्वामींवर तेवढी श्रद्धा नसे, मग मात्र तणाव निर्माण होई. कन्या परमार्थ करायचा असा हट्ट घेई तर पालक तिच्या लग्नाच्या दृष्टीनं प्रयत्न करीत. अशा वेळी स्वामींना दोघांची बाजू सांभाळणं अवघड जाई. स्वामींकडे अशा तरुण साधिकेंचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यानं दररोज काही ना काही प्रश्न उपस्थित होत असे.
एकेका व्यक्तीचा निर्णय होताना वर्षानुवर्ष जात असत. काही मंडळींना वाटे, स्वामी कशाला त्यांच्या खाजगी जीवनात लक्ष घालतात, पारमार्थिक मार्गदर्शन करावं आणि मोकळं व्हावं. पण स्वामीजींचा स्वभाव तसा नव्हता. त्यांचा सर्वांविषयी मातृभाव असल्यानं आपल्या स्वतःच्या मुलांची जशी ते सर्वतोपरी काळजी वाहत, तशीच आपल्या अनुगृहीतांचीही सर्वांगानं काळजी वाहत. कारण त्यातून स्वामींना उत्तम साधक आणि आपल्यावर सद्गुरूंनी सोपवलेलं कार्य पुढे चालू ठेवणारे कार्यकर्ते साधक निर्माण करायचे होते आणि त्या दृष्टीनं त्यांचा हा प्रयत्न होता. भगिनी वर्गासाठी स्वामींच्याच मनात लहानपणापासून विलक्षण कळवळा असल्यानं त्यांच्या इच्छेशी एकरूप झालेल्या सौ सरलाताई स्वामींना या कार्यात सर्व तऱ्हेचं सहकार्य मनःपूर्वक करीत. परमार्थच करू इच्छिणाऱ्या कन्यकांना दिवसभर नोकरी, कौटुंबिक कर्तव्य पार पाडल्यानंतर पारमार्थिक साधनेसाठी विशेषतः ध्यान, नाम, ग्रंथवाचन यासाठी पुरेसा एकांत मिळावा अशा साधिकांनी दोघी तिघींनी एकमेकींच्या सोबतीनं राहावं, नित्य केंद्रात प्रवचन सत्संगाच्या श्रवणाला न चुकता हजर राहावं यावर स्वामींचा कटाक्ष असे. त्यात काही अडचणी येत असतील तर त्या दूर व्हाव्यात असा स्वामींचा प्रयत्न असे. त्यात कोणी आजारी झालं तर तिचं खाणं पिणं, शुश्रूषा, विश्रांती हे सर्व सरलाताई जातीनं स्वतः पाहत. या सर्व खटपटी करत असताना काही पालकांचा रोष स्वामींना पत्करावा लागला. काही पालक तर कडक निंदा करीत, नाना प्रकारे त्रासही देत. पण स्वामी आपल्या विचारांशी पक्के असत, कारण प्रत्येक कृतीमागचा त्यांचा हेतू परमशुद्ध त्या त्या जीवाच्या कल्याणाचा असाच होता. काही काळानंतर विरोध करणाऱ्या पालकांनाच आपली चूक लक्षात येई आणि ते स्वामीचरणी नतमस्तक होत. काही पालकांचा जास्त विरोध झाला तो आणखी एका कारणानं. काही कन्यका वर्षानुवर्ष नोकरी करत होत्या, पण त्यांनी मिळवलेला सर्व पैसा आजपर्यंत त्यांच्या घरातच खर्च होत होता. त्या कन्यकेच्या नावावर काही शिल्लक नाही. स्वामींना हे पटलं नाही. त्यांना वाटे, ज्या कन्यकांनी परमार्थाला वाहून घेण्याचं ठरवलंय त्यांनी काही वर्ष नोकरी करावी, आपला भार घरच्यांवर पडू नये म्हणून दर महिना ठराविक रक्कम घरी यावी आणि बाकीचे पैसे बँकेत मुदत ठेवीत गुंतवावे, त्याला कोणी हात लावायचा नाही. पुढे पुरेशी रक्कम जमली की त्या कन्यकेनं नोकरी सोडून त्या व्याजावर अथवा पेन्शनवर आपला खर्च भागवावा आणि आपली साधना वाढवावी.
काही वेळ काढून स्वामी कार्यात सहकार्य करावं. शुद्ध परमार्थाचा प्रसार प्रचार विविध माध्यमातून करत राहावं. याप्रमाणे स्वामींचा प्रयत्न सुरू होता. काही पालकांनी अत्यंत आनंदानं या योजनेला संमती दिली आणि त्याप्रमाणे या कल्पनेची कार्यवाही सुरू झाली. काही पालकांनी मात्र त्याला तीव्र विरोध केला. अशा वेळी त्या कुटुंबाला जेव्हा अत्यंत अडचण निर्माण झाली तेव्हा स्वामी सरलाताईंनी स्वतः अशा घरी जाऊन स्वतःचे पैसे देऊन त्यांची अडचण निवारली. पुढे त्या मंडळींना स्वामींचं मोठेपण लक्षात आलं आणि त्यांनी हळूहळू स्वामींचे पैसे जे बिनव्याजी उसने दिले होते ते स्वामींना परत केले. अर्थात ते पैसे स्वामींनी स्वीकारले आणि दुसऱ्या साधकांसाठी उपयोगात आणले. स्वामींसारखे महापुरुषच हे धाडस निष्काम बुद्धीनं करू शकतात. त्यांची ईश्वरनिष्ठा विलक्षण असते. सामान्य माणसाचं हे काम नाही. असे अनेक प्रसंग मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेत. अनेक ठिकाणी अशा प्रसंगी मी स्वामी सरलाताईंबरोबर स्वतः गेली आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.